नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी Sudam Jogale भर पावसामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि खूप पाऊस पडत आहे इकडे आमच्याकडे आणि तुम्हाला मी दाखवतो की किती पाऊस आहे. हे पहा मंडळी, भरपूर पाऊस आहे, हवा देखील खूप भरपूर आहे. आणि अचानक आलेला पाऊस आहे. आणि आजची तारीख आहे 13 मे आणि जवळजवळ आता 3:15 वाजलेत आणि 3:15 वाजताच पाऊस चालू झालेला आहे. भरपूर पाऊस पडतोय. मंडळी, इकडे पाऊस पडत आहे, अचानक पाऊस आलेला आहे. हवा पण भरपूर आहे इकडे, हवा भरपूर आहे बघा. 2024 मधील पहिला पाऊस. हवा भरपूर आहे. मंडळी, खूप पाऊस पडला आहे आणि अजून देखील पाऊस पडतोय. हे पहा किती हवा पण तेवढीच आहे. निसर्गात आवाज पण खूप येतोय बघा, गडगडाचा आवाज पण भरपूर आहे. लाईट वगैरे सर्व गेलेली आहे. हो हो, हे पाऊस पहा मंडळी, रस्त्यावरती किती पाणी साचलेलं आहे ते पहा.
खूप असा पाऊस पडत आहे, अचानक भयानक आलेला पाऊस. आता जवळजवळ 4 वाजलेत आणि पाऊस पहा, पण पाऊस भरपूर आधीपासून पडत आहे. आता समोरून गाड्या आल्या आणि इकडे रस्त्यावरती एक नारळाची झावली पडले, ती आपण साईडला काढू, कारण कोणी पडायला नको. टू व्हीलरला याच्यावरून नक्की पडू शकतो. हे पहा, इकडे भिजत चाललेले आहेत मंडळी. अजून सुद्धा रस्त्यावरनं गाड्या येतात आणि भरपूर मंडळी कुठे अशी गेलेले असेल काय असेल ते नक्कीच अटकले आहेत. कारण हे पहा भिजत चालले सर्व. हे पहा असे भिजत जातात आता, सध्या पर्याय नाही काय कोणाकडे, त्याच्यामुळे असे भिजत जातात. आणि ही जी मंडळी गेली आहे ती नक्कीच आमच्या इथे अंजप पेज नदीवरील आंघोळ धुण्यासाठी आले होते. हे पहा कसे भिजत चाललेत मंडळी. मी देखील भिजलेलो आहे. हे पहा छत्री घेऊन फिरतोय. पावसाचा अजून काहीच नाही, सध्या तरी पाऊस चालू आहे, अचानक आला, पण छत्री होती त्याच्यामुळे मी छत्री घेऊन फिरत आहे बाहेर. चारही बाजूला पाऊस भरपूर आहे, सर्व ठिकाणी पाऊस चालू आहे आता सध्या. मंडळी आताच पाऊस पडायचा बंद झालेला आहे आणि आता इकडे मी असंच बाहेर फिरत आहे की कुठे काय झालं का तेच बघत आहे. तर चला आपण मंडळी, पाऊस पडून गेल्याच्या नंतरचा निसर्ग पहा कसा दिसतोय. इकडे पहा किती छान दिसतोय. हे पहा काय सुंदर दिसतो असा निसर्ग. पाऊस पडल्याच्या नंतरचा हा निसर्ग एकदम वेगळा दिसतो आता. हे पहा मंडळी, हे पहा मंडळी कसं दिसतोय पहा तुम्ही, किती छान दिसतोय. या साईड एकदम छान दिसतोय. मंडळी आता मी घरी जायला निघत आहे आणि आता मी तुम्हाला जाता जाता रस्त्यामध्ये दाखवतो कुठे काय झालेलं आहे का. जर रस्त्यामध्ये काय झालं असेल तर तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मंडळी आता मंडळी, हा नजारा पहा नदीवरील, किती छान दिसतोय. हे पहा मंडळी, नदीला पाणी भरपूर आहे आणि हा नजारा पहा मंडळी. इकडे लाईटीचा पोल पडलेला आहे. इकडं रस्त्यावरतीच लाईन देखील आहे बघा. हे पहा, रस्त्यावरतीच लाईन आहे पडलेली, त्याच्यामुळं आता माहिती नाही लाईट येईल का नाही. हे पहा मंडळी, इकडं असं लाईन ते जे पोल पडलेत, इकडं तर व्यवस्थित दिसतात लाईन, इकडं काय झालेलं वाटत नाही, पण पाठीमागे नक्कीच झालेलं आहे आणि लाईन वगैरे पडली, तर लाईट आता काय थोडं दिवस येणार नाही असं तर वाटतं. एक 2-3 दिवस लाईट येणार नाही आता. आणि मंडळी, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मंडळी, असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय मंडळी.